हॅलो सगळ्यांना, तर तुम्ही बघतच असाल माझ्या कपाटाची हालत काहीशी ही अशी झालेली आहे. तर तेच मला आज organize करून घ्यायचं आहे. तर आता संक्रांत, हळदी कुंकू वगैरे सगळं झालं आणि त्या गडबडमध्ये ना जरा या गोष्टीकडे लक्ष देणंच नाही झालं. तर म्हटलं चला आता आज उद्या न करता आजच काढूयात आणि सगळं साफ करून घेऊयात, परत छान organize करून घेऊयात कबड. मुलांचे कपडे पण सगळे विस्कटले होते, माझ्या साड्या वगैरे तशाच घातल्या आणि तशाच ठेवल्या, व्यवस्थित प्रॉपर घड्या वगैरे करून नव्हत्या ठेवल्या. तर म्हटलं आज कंटाळा न करता मग आज करूनच घ्यायचं पूर्ण कपाट साफ. आधी सगळी घरातली कामं वगैरे सगळे आवरून घेतले आणि श्रीनय जागी असला की मला हे सगळं काही काढता येत नाही, कारण त्याचं मध्ये मध्ये मग असते. तर आधी श्रीनयला झोपवलं आणि मग निवांत हे काम काढलं. मग आधी विचार केला की एक एक कप्पा करून घेऊयात, पण मग म्हटलं नको, दोन्ही सोबतच काढूयात, म्हणजे कुठं काय ठेवायचं, ज्याचा जास्त यूज नाही आहे ते खाली ठेवायचं, ज्याचा जास्त यूज आहे ते कपडे वरती ठेवायचे, या हिशोबाने मग दोघी काढून घेतले. वर आणि वरच्या कप्प्यातलं ना थोडं समोरचंच मला organize करायचं आहे, तर ते मी हे दोन कप्पे माझे organize करून झाल्यानंतर मग मी ते नंतर करणार आहे. तर आधी म्हटलं सगळं स्वच्छ पुसून घ्यावं ओल्या कपड्याने, म्हणजे कुठं काही धूळ वगैरे आणि डाग पडलेले असतातच थोडेफार, खूप दिवस हात नाही लागला की, तर ते सगळे मी स्वच्छ करून घेतले, स्वच्छ पुसून घेतले ओल्या कपड्याने. मग खूप दिवस आणखी अशी डीप क्लिनिंग नाही होत आणि एवढी गरजही नाही पडत. मग आता हे एवढं डीप क्लिनिंग ना मी खूप महिन्यानंतर करत आहे, कारण ना ज्या त्या वेळेस जे ते मी वरच्या वर जेवढं हे खराब झालेलं असलं ना तेवढं पटकन organize करूनच घेते. पण यावेळेस जरा जास्तच झाला आणि मला डीप क्लिनिंग एकदा करायचीच होती, त्यामुळे मी जास्तच कंटाळा केला आणि मग ते जास्त खराब झालेलं होतं. तर आता सगळ्या साड्या ज्या मला घालायच्या नाही आहे सध्या तरी, त्या मी सगळ्या खाली ठेवून देते आहे. आणि हे जे कार्डबॉक्सचे बॉक्स मी केलेले आहेत ना, हे मला एवढे उपयोगी पडतात ना, याला साधारणतः आता 2 वर्ष झाले बघा, आणि तेव्हापासून मी यूज करते. आणि यात साड्या पण खूप जास्त मावतात आणि व्यवस्थित प्रॉपर घड्या करून जर व्यवस्थित ठेवल्या ना तर जशाच्या तशा राहतात. आणि समोरच्या बाजूने ना मी त्याला रेडीमेडवाले जे ऑर्गनायझर असतात ना तसे मी त्याला कट करून घेतलेले आहे, त्यामुळे ना मला कुठली साडी खाली ठेवलेली आहे आणि ती घ्यायची असेल तर मला पटकन घेतासुद्धा येते आणि पूर्ण बॉक्स खराब होत नाही, घड्या विस्कटत नाही. तर मला तर हे बॉक्स खूप उपयोगी झाले. आणखी एक दोन मला बनवायचे आहे, जर मी आता बनवले ना तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हे जेव्हा मी बनवले ना तेव्हा मी यूट्यूब नव्हतं स्टार्ट केलेलं. आणि याला जे बाहेरून कागद लावलेले आहे ना ते तुम्ही हे पण लावू शकता, वॉलपेपर मिळतात ना स्टिकेबल, ते पण लावू शकता. पण मी इथं ना तोही खर्च वाचवण्यासाठी मी खूपच लो बजेटमध्ये हे केलेलं आहे. त्यामुळे अगदी फक्त फेविकॉल आणि जे 15 रुपयाचं शीट येते ना गिफ्ट रॅपिंग पेपरचं, तेच मी इथे यूज केलेलं आहे. कारण याला काय असं रोज हात लावावा लागत नाही, त्यामुळे जास्त काही खराब होण्याचा याचा काही प्रश्न येत नाही. आणि 2, 2.5, 3 वर्ष म्हणजे खूप झाले यासाठी. आणि एका हाती आपल्याला जर वापरायचं असेल ना तर मला तरी वाटते की काहीच हरकत नाही आपल्याला अशा गोष्टी काही करायला, आणि आपल्या हाताने बनवलेल्या गोष्टीची मजाच काहीतरी वेगळी असते. तर असो, आता मी इथं ठेवले तर आहे हे बॉक्स, पण मी विचार करत होते की हे असेच organize जर केले तर इथं जास्त आणखी काही बसणार नाही. तर मग मी बघा हे 2 बॉक्स ना असे आडवे ठेवून घेतले आणि हा एक असा उभा, पण तो पण मी आता विचार करणार आहे की असा ठेवू की काय. आणि हे बघा अशा कॅरी बॅग्स ज्या असतात ना, साड्या वगैरे कपडे घ्यायला गेल्या ना मी सांभाळून ठेवत असते, कशाला तरी यूजमध्ये येऊन जातात, नाही तर मग आईंना गावाकडे पाठवून देते. आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांना मग काहीतरी उपयोगाला येत राहतात त्या. तर मग अशा प्रॉपर व्यवस्थित घड्या करून ना एका फोल्डरमध्ये भरून ठेवत असते, म्हणजे आयत्या वेळेला ना नुसतं घेतलं की मग ठेवलं बॅगमध्ये. आणि आपल्या बायकांचं कसं असतं ना, कितीही साड्या असल्या तरी ऐन वेळेला काही कुठं जायचं म्हटलं की आपण विचार करतो काय घालायचं, मग मला तर साडीच नाही. पण जेव्हा आपण असं डीप क्लिनिंग काढतो ना मग तेव्हा आपल्याला कळतं की अरे बापरे, एवढं सगळं जमा झालेलं आहे आपल्याकडे, एवढ्या साड्या आहे वगैरे असं. प्रत्येकच बायकांची कंप्लेंट असतेच म्हणा, पण आपण जर वेळच्या वेळी यातलं काही काही काढत राहिलो ना, जे आपल्याला यूज आता आपण करणार नाही आहोत किंवा घालणार नाही आहेत की खराब झाला आहे, खूप जास्त घालून झालेला आहे, अशा गोष्टी जर वेळोवेळी आपण यातल्या काढून टाकल्या ना तर मग आपल्याला स्पेस पण तयार होत राहते. आणि जी वस्तू आपण ठेवून ठेवून फक्त कपाटात ठेवणारच आहे, तिचा कधी यूज करणार नाही, ती ठेवूनही काही उपयोग नाही. मग मी अगोदर खूप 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 असं वागवूनच ठेवत होती, पण आता नाही ना, आता श्रीनय झाला ना तेव्हापासून ना थोडं म्हटलं नाही या गोष्टीकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे. उगीचच ज्याचा उपयोग नाही आहे ना ती गोष्ट सांभाळून ठेवण्यात अर्थ नाही आहे. तर असंच आपण वेळोवेळी डीप क्लिनिंग करत राहिलं पाहिजे आणि ज्याचं आपल्याला काम नाही ना ते काढून टाकलं पाहिजे, तरच मग थोडी स्पेस पण होत राहते आणि organize करायला पण आपल्याला थोडं सोप्या होतात काही गोष्टी. तर आता हे ना एक्स्ट्रावाले ब्लाउजेस आहेत, काही साड्यांवरचे पण आहेत पण थोडे खराब झालेले आहेत, आणि जे एक्स्ट्राचे ब्लाऊज आहे जे कुठल्या पण साडीवर चालतात असे हे ब्लाउजेस आहे काही, तर ते organize करण्यासाठी ना मी असा हा बॉक्स यूज करत होते, पण आता त्यात हे बसत नाही आहे आणि यातले 2-3 ब्लाऊजही खराब झालेले आहेत, तर तेही मला आता काढून टाकायचे आहे. पण मी विचार करणार आहे की अगोदरच्याला जर मला व्यवस्थित करता आलं ना स्टिचिंग वगैरे काही करून तर मी करणार आहे, नाही तर मग मी ते काढून टाकणार आहे, म्हणून आता तर सध्या तरी ठेवलेले आहेत. तर आता मी सगळ्या घड्या घालून घेते कपड्यांच्या, मुलांचे कपडे पण थोडे विस्कटले आहेत, असे बास्केट मी यूज करत असते, थोड्या रेडीमेड आहेत, काही मी घरी केलेले आहेत. आता व्यवस्थित सगळ्या कपड्यांच्या, मुलांच्या, माझ्या इतर कपड्यांच्या सगळ्यांच्या घड्या व्यवस्थित घालून घेते आणि मग नंतर ठरवेल की कुठं कसं organize करायचं.
तर फायनली बऱ्यापैकी माझं आता आवरून झालेलं आहे. आता हे थोडंच काहीसं आवरायचं राहिलेलं आहे माझं, तर ते मी पटापट आवरून घेते आणि प्रॉपर ज्या त्या ठिकाणावर जे ते कपडे मला हवे आहेत ना ते मी ठेवून देते. आणि बघा थोडंच आवरलं तर किती छान कपाटाला लुक दिसतो आहे आणि व्यवस्थित ऑर्गनाईज केलं तर खरंच ना जे फायनल लुक आपल्याला मिळतं ना ते बघून काहीतरी वेगळंच समाधान आपल्याला होत असतं. तर मी नेहमीच ऑर्गनाईज करतच असते, पण यावेळेस मला अशी थोडी डीप क्लिनिंग खूप महिने झाले मी केली नव्हती, त्यामुळेच मी थोडा कंटाळा केला. कारण एकदा आता डीप क्लिनिंग करूनच घेऊयात, खालचं पण स्वच्छ पुसून घेऊयात आणि वरचा सेक्शन थोडाच विस्कटला होता तोही मी व्यवस्थित करून घेतला. आणि असे हे ऑर्गनायझर आहे, काही बॉक्सचे काही रेडीमेड मी असे ठेवून घेतलेले आहे, ज्यांचं मला जास्त काम आहे ते मी वरती ठेवलेले आहेत आणि ज्यांचं मला काम नाही आहे जास्त, खूप दिवसानंतर काम पडते ते मी सगळं खाली ठेवलेलं आहेत. आणि हे डेलीचे यूजचे कपडे असे ठेवलेले आहेत. तर असा काहीसा फायनल लुक कपाटाचा दिसत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर सगळ्यांना बाय, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.